शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अब की बार कांदा 4000 पार, भाव वाढण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीत कांदा गाजला, आणखी भाव वाढण्याची शक्यता. पीएम किसानच्या फाईलवर सही करून मोदीकडून कामाचा श्री गणेशा. लवकरच 9.3 कोटी शेतकऱ्यांना मिळणार 17वा हप्ता. शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना, 15 जुलैपर्यंत पोर्टलवर नोंदणी करा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्याचे आवाहन. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, दुष्काळी अनुदान खात्यात जमा होण्यास सुरुवात. राज्यात 2023मध्ये अतिशय कमी प्रमाणात पर्जन्यमान झाल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या दुष्काळाला समोर जावे लागले होते. तसेच कमी पर्जन्यमान झाल्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केला असून या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 13,500 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादित देण्यात येणार आहेत. नुकसानग्रस्त भागाची राजेश पाडवी यांच्याकडून पाहणी. शहादा तालुक्यात वादळामुळे फळबाग व केळीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकऱ्यांनी बोगस बियाण्यापासून सावधानता बाळगणे अधिक गरजेचे. खरीप हंगाम शेतकऱ्यांकडून बी बियाणे आणि खताची खरेदी. जमिनीत योग्य ओलावा असतानाच पेरणी करावी. उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ बसेना तरी शेतकऱ्यांचा सोयाबीनकडे कल. खरीप हंगाम उदगीर तालुक्यात यंदा तुरीचे क्षेत्र वाढणार.